ऐका ना, कोणीच काही बोलू नका, मी समजून सांगतो सगळे विषय, लक्षात घ्या. साहेब आता विषय तर भरपूर आहेत, जे आहे ते मोजके. फोन बिन बंद करा बरं थोडे साहेब. बघा, M S C B, Transco, Genco, Discom तिन्ही विभाग आता आपण वितरणला आलो ह्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच्यामध्ये जे दरवर्षी रिक्त पदं होतात, I T असेल, पॉलिटेक्निक असेल, इंजिनिअरिंग असेल, त्याच्यावरती विद्युत सहाय्यक, त्याच्यानंतर उपकेंद्र सहाय्यक असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, असिस्टंट इंजिनियर असतील आणि विभागांतर्गत जे आहे ते डी वाय ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह वगैरे सगळे, हे सगळे पदं आमची इच्छा आहे की जसं M P S C, U P S C, S S C हे जे दरवर्षी कॅलेंडर जाहीर करतात आणि त्या कॅलेंडरनुसार परीक्षा घेतात, तस तसं आपल्या एम एस सी बीच्या बाबतीत कधीच होत नाही. हे दरवर्षी यायला पाहिजे, आमची सगळ्यात महत्त्वाची आणि प्राथमिक मागणी आहे. दुसरी मागणी आहे एम एस सी बीमध्ये जे I T आयच्या बेसिसवरती जे पदं भरले जातात विद्युत सहाय्यकचे, तर त्या पदं तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहेत. आता त्याच्यात पंधरा, सोळा, सतरा हजार, आता त्यांनी वाढवून ते वीस, एकवीस, बावीस हजार केलेले. आता जो विद्यार्थी मराठवाड्यातला आहे, साहेब थांबा ना, जो विद्यार्थी मराठवाड्यातला आहे तो जर वाशी झोनला गेला, मुंबईला गेला, तर तिथलं रूमचं भाडं काय असेल, तिथं राहण्याचा खर्च किती होतो, काय होतो, त्याला जे महावितरण पैसे देणार आहे किंवा महापारेषण पैसे देणार आहे कंत्राटीमध्ये तीन वर्षापर्यंत, ते खरंच पुरणार आहेत का? की नोकरी लागल्यानंतर सुद्धा गव्हर म्हणजे घरूनच पैसे मागायची जर वेळ येत असेल तर मग ते नोकरी काय करणार? म्हणून ती कॉन्ट्रॅक्ट पद्धती आमचं म्हणणं नाही की डिस्ट्रॉय करा, पण कमीत कमी तीन वर्षाची एक वर्षावर जर आणली तर ते समजू शकतो की आपण एक प्रोबेशनरी पिरियड आहे असं एक समजू शकतो. हा एक मुद्दा महत्त्वाचा. त्यानंतर महापारेषणमध्ये वेटिंग लिस्ट लागली आणि ती अजून वेटिंग लिस्ट भरायची बाकी आहे. महावितरणने तर वेटिंग लिस्ट सुद्धा लावलेली नाही मॅडम, महावितरणची वेटिंग लिस्ट बाकी आहे, तर ती वेटिंग लिस्ट लागायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, आता डीव्ही झाले, खाडे साहेबांना बोललो, सानप साहेब सगळ्यांना बोललो, मॅडमला बोललो मी, डीव्ही झालं, सगळं झालं. आता ह्याच्यात आमची एक इच्छा आहे की जे विद्यार्थी ज्या भागातले आहेत त्या भागात जर त्यांना जर जॉईनिंग भेटली तर त्यांचे जे वयस्कर आईवडील असतील, कुठं दवाखान्याचा याचा प्रश्न आला काय आला तर ते त्यांच्या आईवडिलांना मदत करू शकतील. आपण शिक्षण घेतोय, आपण मोठ्या पदावर जायचा प्रयत्न करतोय, चांगलं काही करतोय, मग आपण आईवडिलांना तसंच ठेवायचं का गावाकडं? हा एक आमची प्रमुख मागणी, किंवा त्या विद्यार्थ्यांना गावाच्या जवळ त्यांना कशी नियुक्ती करता येईल तेवढी एक आमची विनंती आहे. त्यानंतर महावितरणला सहाय्यक अभियंता पद जे काही असिस्टंट इंजिनियर आहे त्याला गेटची सक्ती मध्येच लावून टाकली. इथून मागं कधीच नव्हती, मागच्या वर्षीपासून ती गेट एक्झामची सक्ती लावली. आता गेट काय आहे? Graduate aptitude test in engineering. After इंजिनिअरिंगच्या बेसिसवरती एम टेक करण्यासाठी I I T N I टीला ज्यांना जायचं, एम टेक करायचं, उच्च शिक्षण घ्यायचं, याच्यासाठीची गेट परीक्षा आहे. आणि यांनी कशासाठी लावली? नोकरीसाठी लावली. मग तुम्ही जर गेटच्याच बेसवरती घ्यायचंय तर मग I B P एसची परीक्षा घेता कशाला? मग I B P एसच्याच बेसवरती ह्या जागा भरायला पाहिजे, तर ही आमची प्रमुख मागणी. तर हे बराच मोठा मुद्दा होता हा. त्याच्यावरती आम्ही मुंबईला जाऊन आंदोलनं केले, ऊर्जा सेक्रेटरी मॅडमला भेटलो, शुक्ला मॅडमला, त्याच्यानंतर सी एम डींना भेटलो, सगळ्यांना भेटलो, सगळ्या काही गोष्टी ते नव्वद टक्के कॅन्सल केले, तरी पण दहा टक्के ठेवली कशाला, हा एक विषय त्यातला. तर ती जी दहा टक्के गेटची सक्ती ठेवलेली ती दहा टक्के सक्ती सुद्धा हटली पाहिजे, हे एक आमचं त्याच्यातली प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आता आपल्या एम एस सी बीच्या जागा तुम्ही प्रोसेसमधले आहात, तुम्ही उच्च पदस्थ अधिकारी आहात, दरवर्षी जागाच येत नाही, तर मग जागा येत नाहीत तर जे काही मधल्या काळात ज्यांचे एज बार होऊ लागले, त्यांची काय चूक आहे? जागा नाही आले, त्यांना संधी नाही भेटली. मग त्यांचे जे स्वप्न आहेत इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये, त्यांनी I T I poly engineering केलेलं आहे, तर मग त्यांचे जे स्वप्न आहे ते एम एस सी बीतच नोकरीला लागायचे, बरोबर आहे, तर मग ते त्यांचे पूर्ण व्हायला नाही, एज बार होऊन चालले, त्यांना फॉर्मच भरता येणार. तर हे एज फॅक्टर जो आहे तो एक त्यांनी थोडासा अप्पर एज लिमिट जे आहे ते एक दोन तीन वर्षांना जर वाढवलं तर मधला जो लॅप्स झालेला टाइम आहे याचा रिलेटेडचा आपल्या कोरोना काळातला, तर तो लॅप्स झालेला पिरियड काय होईल, त्यांना थोडासा यूज भेटेल त्याचा. यानंतर भरती प्रक्रिया झाली, आता सगळेजण तुम्ही सिस्टममध्ये आहात. जे काही सिलेक्टेड लिस्टची कॅन्डिडेटची लिस्ट आली पण त्यांचे मार्क कळाले नाहीत. आता मी जर नापास झालो तर किती मार्कने नापास झालो मला माहित पाहिजे, मी पास झालो तर मला मार्क किती पडले ते मी कळायला पाहिजे, त्याची लिस्टच नाही आलेली. आणि म्हणजे हां
नाही, ठीक आहे ना, तुम्ही तुमचे जे मुद्दे आहेत ना ते मुद्दे आपण जितके चर्चा के करू शकतो तेवढीच करू.
हां
बाकीचे मुद्दे आहेत ते आपण हे जे तुमचे जे मुद्दे आहेत मी आता जे ऐकले हे नाईंटी नाईन पर्सेंट आपले याचे पॉलिसी मॅटर आहेत.
आहे साहेब, पण आता प्रत्येक विद्यार्थी हेड ऑफिसला जाऊ शकतो का?
हां, नाही, तुमचा हा जो म्हणणं आहे ना आम्ही त्याच्या अ, वरपर्यंत हे पोहोचतो करू.
पण साहेब तशी इच्छा नाही आमची, आमची इच्छा आहे तुम्ही आत्ता कॉल करावा आणि त्यांना हे सगळं समजून सांगावं.
नाही नाही, इथं इथं नाही होऊ शकत. हे तुम्ही अवास्तव माझी माहिती मी सांगितलं तर कोण तीच ते तुमच्या माहितीसाठी.
नाही साहेब, यापूर्वी पण ऐका ना, यापूर्वी पण आम्ही असंच केलं, डिव्हिजनल कमिशनर साहेबांना सुद्धा फोन करायला लावला आणि त्यांनी फोन केला. यापूर्वीच यापूर्वी पण एक आंदोलन झालं होतं, त्यावेळेस कोणी जॉईन असतील नसतील हे तर माहीत नाही.
आम्ही लगेच तुमची जी कॉपी ना तुमची हेड ऑफिसला लगेच मेल पण करतो.
मॅडम, ह्या प्रोसेसमध्ये नाही फायदा.
नाही, तुमचं नाव काय? काळे. हां, केंद्रे साहेब, ही जी तुमची माहिती आहे ना ही आमच्या जी एम डीला आम्ही सांगू. जी एम डी मार्फत सी एम डीपर्यंत पोहोचतो करू. आता जर मी कोणती डेप्टी सी आर ओ याला बोललो तो he is also not responsible person. जोपर्यंत सी एम डीच्या कानावर जाणार नाही आणि सी एम डीच्या मार्फत ते मंत्र्यापर्यंत जाईल. कारण ही पॉलिसी मॅटर आहे, जोपर्यंत ते सी एम डीच्या कानावर जाणार नाही तोपर्यंत याच्यात अमेंडमेंट होऊ शकत नाही. जसं तुम्ही जे गेटचा मुद्दा बोलले, गेट ही तुम्ही जे म्हणताय ते एज्युकेशनसाठी नाही, नोकरीसाठी पण आहे.
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे सेंट्रल पीएसयूज आहेत, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, आता ही भारत सरकार आहे की महाराष्ट्र शासन आहे?
ऐकून घ्या तुम्ही, जितक्या सेंट्रल गव्हर्नमेंट हां, तर त्याच्यासाठी गेट ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे.
त्यांना बोलू दे ना, ऐका, त्यांचं ऐकूया पहिला.
हां, ठीक आहे.
आता आपण इथं डिबेट केलं की लगे हो का ना नाही होणार आहे. माझी माहिती सांगतो, गेट जी आहे ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे की तुम्ही गेट पास झाल्यानंतर तुम्ही जे काही गव्हर्नमेंटचे जे जॉब निघतात इलेक्ट्रिकलचे he can apply.
हां हां
दुसरी गोष्ट जे तुम्ही म्हटलं की एजचा रिलॅक्सेशन, एजचा रिलॅक्सेशन देण्यासाठी आपली जी पॉलिसी आहे एच ओची ती एच ओच इम्प्लिमेंट करू शकतो. तिसरं तुम्ही एक म्हटलं की त्यांना पोस्टिंग, की त्यांना लोकलमध्ये पोस्टिंग द्यावं.
नाही, घराजवळ नाही, पण किमान अंतर, हां, जिल्हा, हां,
नाही, लोकल लोकल घर म्हणजे लोकल, त्याचा जिल्हा, लोकलचा डेफिनेशन आपला जिल्हा आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये त्याला पोस्टिंग द्यावं.
जिल्हा जिल्हा किंवा रिजन किमान.
ह्या ह्या सगळ्या पॉलिसी मॅटर आहे. हे याच्या आपला जो फील्डचा माणूस आहे तो ठरवू शकत नाही. एकदा त्याने ठरवून दिलं की या लोकांना तुम्हाला लोकलमध्येच पोस्टिंग द्यायची, एकदा तिथून ठरलं तर हे लोक काहीच करू शकत नाही.
नाही, ही डिमांड तुम्ही पाठवली तर होईल ना काहीतरी ह्याच्यात.
नाही, मग मी तेच सांगतो की तुमची डिमांड आम्ही तिथपर्यंत पोहोचू एकदम प्रॉपर ठिकाणी. जर मी याला त्याला बोललं, जर माझ्यासारखाच तिथं पण एक जी एम बसलेला असेल त्याला बोललं तर तो कोणाला बोलणार आहे? सी एम डीला.
सर सर गेटच्या मुद्द्यावरती
नाही बघा साहेब, आम्हाला याची कल्पना आहे की ही पॉलिसी मॅटर आहे. तुम्ही पॉलिसी डिसिजन घेऊ शकत नाही. तुम्ही सरकारी पदाधिकारी अधिकारी आहात, तुम्ही मंत्री नाही आहात हे आम्हाला माहिती आहे. ते हे निर्णय मंत्र्यांपर्यंत जायला हवेत. आता तुमची अशी अपेक्षा आहे का आम्ही सगळी मुलं मुंबईला घेऊन जाईल मंत्र्याकडे?
नाही नाही, तुम्हाला मी तसं बोललोच नाही. माझा
तसं नाही बोलले,
आम्ही
तुम्ही ऐकलंच नाही माझं.
ऐका ना, ऐका ना
आम्हाला आमचं म्हणणं तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवा हे आमचं म्हणणं आहे.
मग माझं तेच म्हणणं आहे की तुमचं म्हणणं मी तिथपर्यंत
साहेब, गेट
बाहेर जे विद्यार्थी बसले ते त्यांचे भावना जी आहेत त्या तीव्र आहेत, त्याची दखल घेण्यात यावी
पद्धतीने पोहोचतं करू याची काही काळजी करू नका.
साहेब ऐका ना, थोडंसं मी ऑथेंटिक बोलतो.
सरकारकडनं, एवढी आमची अपेक्षा आहे.
गेटचा जो मुद्दा म्हणला ना साहेब आपण, हे हायकोर्ट हो ना, ऐका ना, नाही डिबेट नाही, डिबेट नाही,
हे आपण दोघं बोलतोय, मी त्याच्यावरती डिबेट करत नाही. हां.
पण सर तुम्ही समजून घेतला पण पाहिजेत ना, ते एवढे तळमळीने बोलतात, ऐकून घ्या ना.
हायकोर्टमध्ये आम्ही गेलो, हायकोर्ट हां हायकोर्ट हायकोर्टमध्ये आम्ही गेलो आणि हायकोर्टमध्ये आम्ही ती केस सुद्धा जिंकलो होतो.
हं.
असेल तर कॉपी साहेबांना दाखवून देतो.
हं.
हायकोर्टमध्ये आम्ही ती केस जिंकलो की ही गेट जे आहे ते अप्पर एज्युकेशनसाठीच आहे, हे काही कुठल्या नोकरीसाठी नाही.
हं. ठीक आहे, चालेल.
बरोबर, हे झालं.
हां. हं.
आता महावितरण ह्याच्यात गेलं, सुप्रीम कोर्टात गेलं, कशासाठी की हरवायचं गेट इलिजिबल ठेवायचे म्हणून.
हं, हं. गेट
बरोबर. आता हे मुद्दे आम्हाला काही पर्सनल लेवलला कोणाला घ्यायची गरज नाही, काही नाही. पण यांची इच्छा आहे की गेटचा मुद्दा ठेवला की याच्यामुळे काय होईल, डोमासाईल कंपल्सरी करायची गरज नाही लागणार.
बाहेरचे
डोमासाईल नाही कंपल्सरी झालं, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक इथे एंटर करणार.
आलं.
बरोबर.
त्यामुळे हा भूमिपुत्रांचा मुद्दा आहे.
मग जर आता हे कसं होतंय, आम्ही काय कुठल्या एखाद्या पक्षाचे नाही, मी आणि हे वैयक्तिक विद्यार्थी पक्षाचे हे लोक आहेत, बरोबर. आम्ही काय कुठल्या पक्षाचे नाहीत, आम्हाला कोणाचीच काही देणं घेणं नाही. आम्हाला आहे की आमच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. बरोबर आहे. इव्हन आता आमचा तसा काही संबंध नाही, पण खाडे साहेब मॅडम यांना इतकं फोन करू करून मी त्रास देत असतो नेहमी, साहेब ह्याच्यात काहीतरी करा, ह्याच्यात काहीतरी होईल तेवढं ती मार्गदर्शन नेहमी करत राहतात आम्हाला. बरोबर आहे. हे तर तसं तर ते जबाबदार नाही तर मदत करायला, पण ते करतात तरी सुद्धा मदत आम्हाला.
केंद्रे केंद्रे सर एक मिनिट हा, केंद्रे सर एक मिनिट, मला गेटच्या बद्दल काही गंभीर गोष्टी बोलायच्या आहेत तुमच्यासोबत.
हां
नाही सर, आपण गेटबद्दल मी फक्त माझा नॉलेज शेअर केला, कमी असू शकतो तो,
का माहिती आहे का सर, ऐका ना.
नाही नाही ठीक आहे,
नाही सर, नाही, इन प्रिन्सिपल देशातल्या कुठच्याही राज्यामध्ये ह्या परीक्षांसाठी गेट नाही आहे.
मान्य करतो मी, तुमचा नॉलेज माझ्यापेक्षा.
नाही आहे.
State government
Please try to understand the serious severity of the issue.
नाही नाही, मी समजून घेतलं, मी माघारी घेतलं, माझा नॉलेज कमी पडला,
त्यामुळे तुम्ही सुद्धा हां,
नाही नाही नाही
तुमचं जास्त आहे नॉलेज.
त्यामुळे आता सरांनी सगळ्या मागण्या तुम्हाला सांगितल्या, ह्याची गंभीर दखल घ्यावी घ्यावी अशी विनंती आहे. तुमच्या जे एम डींना सुद्धा कालच आमचं पत्र पोचलेलं आहे.
नाही साहेब, एवढी तळमळ ह्याच्यासाठी आहे आमची सगळी.
विश्वास
तुमच्याकडे जे आता डीव्हीला आलेले लोक आहेत, उद्या जॉईनिंगला डबल येतील, त्यांना सहज विचारायचं कुठून केलंस काय नाही. पंच्याण्णव टक्के महाराष्ट्रात सिलेक्ट झालेले लिस्ट केंद्र इन्स्टिट्यूटची मी क्लासेस चालवतोय, माझा काहीच संबंध नाही बाकी गोष्टींशी, आणि कोणताच क्लासवाला कधीच ह्या गोष्टी करत नाही. बरोबर आहे. सरकारच्या विरोधात जाणं, हे करणं, ते करणं, आम्हाला पण आमच्या करिअरसाठी भीतीच आहे ना सरकारची, पण तरी सुद्धा आम्ही का करतोय, तर मीही खेडेगावातून शिकून आलो, माझ्या आईवडिलांनी ऊस तोडून मला शिकवलं या ठिकाणी. मग मी जर आज थोडंसं उभं राहिलोय तर कुणीतरी तर समोर यायला पाहिजे ना विद्यार्थ्यासाठी. एक तर कुणीच विद्यार्थ्यांसाठी खरं यायला नाही, काहीच नाही समोर, म्हणून मी खऱ्या मुद्दे घेऊन यायला लागलो. यापूर्वी पण खूप मोठं आंदोलन मी केलं होतं आणि चार दिवसात महावितरण महापारेषण दोन्ही मागण्या आमच्या पूर्ण मान्य केल्या. जिथं महावितरणला सपोर्ट आम्हाला केला तिथं आम्ही ते अप्रिशिएट सुद्धा करतो. इव्हन युट्यूबला लाखात चॅनल आहे माझं, त्याच्यावर सुद्धा सांगतो महावितरण खूप खूप धन्यवाद. शेवटी आम्हाला नाही करायचं हे डिबेट किंवा हे भांडणं बिंडणं काहीच नाही.
नाही, तुमच्या मागण्या एकदम रास्त आहे आम्ही.
फक्त विषय आहे की विद्यार्थ्यां जे आहेत ना, ते आम्ही विद्यार्थ्यांना पाहतोय साहेब की किती परेशानीत आमच्याकडे येत आहेत ते. रोजगार करणाऱ्याचे मुलं मुले आहेत, प्रचंड कर्जाचा डोंगर आईवडिलांवरती झालाय, शिक्षण एवढे होऊन सुद्धा विद्यार्थ्यांना नोकरी नाहीत. आणि जर ही प्रक्रिया दरवर्षी नाही भरली गेली तर मग विद्यार्थी बेरोजगारच राहणार ना कायमस्वरूपी. म्हणजे आमची रास्त मागणी आहे का नाही तुम्ही सुद्धा विचार करू शकता याच्यावरती.
नाही, एकदम रास्त आहे, एकदम. मी पोस्ट करतो आणि जी एम डीशी चर्चा पण
याच्यात मला एक दोन गोष्टी जोडायच्या.
तो मला केंद्र सरांचा फोन आला की आम्ही मोर्चा घेऊन येतो. म्हणलं मी येतो तुमच्याकडं, तुम्ही का येता? म्हणलं जिथे असेल तिथं मी मोर्चाचं निवेदन स्वीकारेल आणि निश्चितपणे तुमचं योग्य ठिकाणी योग्य टेबलवर कागद नेऊन पोहोचवणे आणि तिथे केंद्र सरकारची चर्चा घडवणे यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. निश्चितपणे तुमच्या मागण्या रास्त आहे. जो मुलगा शिकला त्याला वाटतं मी नोकरीला लागलो पाहिजे, त्याच्या घरच्यांना वाटतं मी न, ते न तुम्ही नोकरीला लागले पाहिजे. निश्चित तुमचे स्वप्न पूर्ण करण्याकरता जसं केंद्र सर झटतात तसं हे सरकार सुद्धा तुमच्या स्वप्नांची खऱ्या अर्थानं सगळी काळजी घेईल आणि निश्चितपणे तुमचं स्वप्न साकार करण्याच्या भूमिकेतून केंद्र सरांना मी आज बोललो. आज.